तुमच्या शेताच्या रस्त्यावर कोणी जाणूनबुजून अडथळा आणला आहे का? रस्ता मंजूर झालाय पण तरी तो वापरता येत नाहीये आणि तुम्हाला वाटतंय की तहसीलदार यात काहीतरी मदत करू शकतात. थांबा, कारण यावर मुंबई उच्च न्यायालयाने एक जबरदस्त निकाल दिलाय. आजच्या चर्चेत आपण पाहणार आहोत की महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमाचं कलम एकशे त्रेचाळीस नक्की काय सांगतं, तहसीलदार रस्त्यातली झाडं कुंपण काढण्याचा आदेश देऊ शकतात का, आणि सगळ्यात महत्त्वाचं, रस्त्यातला अडथळा कायदेशीररित्या दूर करण्याचा अचूक मार्ग कोणता. आणि हो, अशीच कायदेशीर आणि सोप्या भाषेतली माहिती तुम्हाला नेहमी हवी असेल तर आपला महसूलशाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, इथे आम्ही कोणताही सल्ला देण्यासाठी शुल्क घेत नाही. हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण पुढे आम्ही तुम्हाला अडथळा दूर करण्याची अचूक प्रक्रिया सांगणार आहोत. नमस्कार, महसूलशाहीमध्ये तुमचं स्वागत आहे. परवाच आमच्या एका भागात कमेंट आली होती, सोलापूर जिल्ह्यातल्या मंगळवेढ्याचे शंकरराव. बिचाऱ्यांनी मोठ्या कष्टाने तहसीलदारांकडून त्यांच्या शेतासाठी रस्ता मंजूर करून घेतला, पण त्यांच्या भावकीतल्या लोकांनी रस्त्यावर कुंपण घातलं. शंकरराव परत तहसीलदारांकडे गेले तर त्यांना सांगण्यात आलं की आम्ही अडथळा काढू शकत नाही. शंकरराव पुरते गोंधळून गेले. शंकररावांसारखीच अवस्था आपल्या अनेक शेतकरी बांधवांची होते, नाही का? म्हणूनच महसूल आणि कायद्यांबद्दल विश्वसनीय माहिती मिळवण्यासाठी आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग थेट आपल्या तज्ज्ञांशी बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार.
अनेक शेतकरी बांधवांना ना या कलम एकशे त्रेचाळीस बद्दल खूप संभ्रम आहे. तर अगदी सोप्या भाषेत सांगा, हे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमाचं कलम एकशे त्रेचाळीस नेमकं आहे तरी काय?
नमस्कार. खूप महत्त्वाचा प्रश्न विचारलात. माझ्या अनुभवातून सांगतो की नव्वद टक्के लोकांची गाडी इथेच चुकते. कलम एकशे त्रेचाळीस म्हणजे काय? तर अ, दोन जमिनींच्या बांधावरून किंवा हद्दीवरून रस्ता मिळवण्याचा अधिकार आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार, आणि हा अधिकार तहसीलदारांना दिलेला आहे.
अच्छा, म्हणजे फक्त हक्क ठरवण्याचा अधिकार.
हो, इथे महत्त्वाचा शब्द आहे हक्क. हे कलम फक्त हो, या व्यक्तीचा इथून जाण्याचा हक्क आहे असं घोषित करतं, म्हणजे डिक्लेअर करतं.
वाह, भारी माहिती दिलीत. याच विषयावर आपल्या मागच्या भागावर जळगावचे रमेश पाटील यांनी कमेंट केली आहे. ते विचारतात, समजा तहसीलदारांनी कलम एकशे त्रेचाळीस नुसार रस्ता दिला, पण रस्त्यात जुनी झाडं, विजेचा खांब किंवा कुंपण असेल तर ते काढण्याचा आदेश तहसीलदार देऊ शकतात का?
नाही.
नाही?
नाही. आणि हाच सगळ्यात मोठा कायदेशीर मुद्दा आहे. रमेश पाटलांचा प्रश्न अगदी अचूक आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने कृष्णा चौधरी विरुद्ध अतिरिक्त आयुक्त या केसमध्ये हे अगदी स्पष्ट केलं आहे.
अच्छा.
त्या निकालानुसार कलम एकशे त्रेचाळीस अंतर्गत तहसीलदार फक्त रस्त्याचा हक्क घोषित करू शकतात.
पण त्या रस्त्यातला कोणताही अडथळा, मग ते झाड असो वा कुंपण, ते दूर करण्याचा आदेश देण्याचा अधिकार त्यांना नाही.
अरे!
हो, हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
तुमच्यासोबत असं कधी झालंय का, रस्त्याचा हक्क मिळूनही तुम्ही तो वापरू शकला नाहीत? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, माहिती आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. पण सर, हा एक मोठा गैरसमज आहे की तहसीलदारांच्या आदेशाला सगळे मानतात आणि ते कोणताही आदेश देऊ शकतात, म्हणजे रस्ता दिला की अडथळे पण तेच काढणार, असं लोकांना वाटतं. हे असं का?
अगदी बरोबर. हाच तो गैरसमज आहे. यालाच कायद्याचं अर्धवट ज्ञान म्हणतात की नाही? बघा, ह्यामागे एक रचना आहे. तहसीलदारांना वेगवेगळे अधिकार वेगवेगळ्या कायद्यांनुसार मिळतात.
हं.
महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमातले अधिकार वेगळे आणि Mamlatdar न्यायालय कायदा एकोणीसशे सहा मधले अधिकार वेगळे. दोन्ही ठिकाणी तहसीलदारच असतात, पण त्यांची खुर्ची आणि अधिकार ते वेगळे असतात.
म्हणजे खुर्ची एकच पण टोपी वेगळी.
अगदी तसंच. आणि कलम एकशे त्रेचाळीसमध्ये अडथळा काढण्याची तरतूदच नाही.
अच्छा.
एक क्विक फॅक्ट सांगू का?
हो, सांगा ना.
हा जो Mamlatdar न्यायालय कायदा आहे ना, तो एकोणीसशे सहा सालचा आहे, म्हणजे शंभर वर्षांपेक्षा जुना. पण आजही तो रस्त्याच्या अडथळ्यांसारख्या प्रकरणांसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो.
मग आता कळीचा मुद्दा, जर कलम एकशे त्रेचाळीस नुसार अडथळा काढता येत नाही तर शेतकऱ्याने नेमकं काय करायचं? कुठे दाद मागायची? नाहीतर इकडे आड तिकडे विहीर अशी अवस्था व्हायची.
अजिबात नाही. त्यासाठीच Mamlatdar न्यायालय कायदा एकोणीसशे सहा आहे. या कायद्याच्या कलम पाच नुसार Tahsildar Mamlatdar म्हणून काम पाहतात.
अच्छा, ही त्यांची दुसरी भूमिका.
हो, आणि त्यांना रस्त्यातील अडथळा दूर करण्याचा किंवा मनाई हुकूम देण्याचा विशेष अधिकार आहे. त्यामुळे शेतकऱ्याने कलम एकशे त्रेचाळीसनुसार हक्क सिद्ध झाल्यावर अडथळा दूर करण्यासाठी Mamlatdar न्यायालयात एक स्वतंत्र दावा दाखल करायचा असतो.
बघा, किती महत्वाची माहिती आहे. अशीच माहिती मिळवण्यासाठी महसूल शाही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. म्हणजे दोन्ही अर्ज तहसीलदारांकडेच करायचे, पण कायदे वेगळे. यातला नेमका फरक काय आहे हे आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही टप्प्याटप्प्याने सांगू शकाल का?
हो, नक्कीच. स्टेप बाय स्टेप बघूया. एक, अर्ज आणि दावा. कलम एकशे चौवेचाळीस खाली तुम्ही फक्त एक अर्ज करता, तर Mamlatdar कायद्याच्या कलम पाच खाली रीतसर दावा म्हणजे प्लेंट दाखल करावा लागतो.
ओके.
दोन, उद्देश. कलम एकशे चौवेचाळीसचा उद्देश रस्त्याचा हक्क ठरवणे हा आहे, तर Mamlatdar कायद्याचा उद्देश अडथळा दूर करणे हा आहे.
एक हक्क ठरवतो, दुसरा अडथळा काढतो.
बरोबर. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मुदत. कलम एकशे त्रेचाळीसचा अर्ज करायला कोणतीही कालमर्यादा म्हणजे लिमिटेशन नाही.
म्हणजे कधीही अर्ज करता येतो.
हो, पण Mamlatdar न्यायालयात अडथळा निर्माण झाल्यापासून सहा महिन्यांच्या आत दावा दाखल करावा लागतो.
अरे बापरे, फक्त सहा महिने?
हो. आणि चौथा मुद्दा, निकाल.
कलम एकशे त्रेचाळीसच्या निकालावर तुम्ही एस डी ओ, जिल्हाधिकाऱ्यांकडे अपील करू शकता किंवा दिवाणी न्यायालयातही जाऊ शकता. Mamlatdar न्यायालयाच्या निकालावर मात्र फक्त जिल्हाधिकाऱ्यांकडे पुनरीक्षण म्हणजे रिव्हिजन अर्ज करता येतो.
हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल. ही टिप ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या गावातील लोकांना या दोन कायद्यांमधला फरक समजावून सांगणार का? तुमच्या गावात अशी समस्या असेल तर गावाचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. ज्या केसचा तुम्ही उल्लेख केलात त्या कृष्णा चौधरी प्रकरणाची थोडी गोष्ट सांगा ना, म्हणजे लोकांना विषय अजून सोपा वाटेल. काय झालं होतं नेमकं?
हो, एक किस्साच सांगतो. या प्रकरणात काय झालं, प्रतिवादी क्रमांक दोनने कलम एकशे त्रेचाळीस खाली अर्ज करून रस्त्याचा हक्क मिळवला. नायब तहसीलदारांनी रस्ता मंजूर केला आणि आणि सोबतच अडथळा काढा असाही आदेश दिला. इथेच खरी चूक झाली.
अच्छा.
मग हे प्रकरण उपविभागीय अधिकारी म्हणजे एस डी ओ, मग अतिरिक्त जिल्हाधिकारी, अतिरिक्त आयुक्त असं फिरत राहिलं. प्रत्येकजण आपापल्या परीने निर्णय देत होता, पण मूळ चूक कुणाच्याच लक्षात आली नाही.
म्हणजे सगळ्यांनी तो चुकीचा आदेश कायम ठेवला.
हो, शेवटी याचिकाकर्ते म्हणजे ज्यांच्या जमिनीवरून रस्ता होता ते HighCourt आत गेले. तिथे मग कायद्याचा कीस काढला गेला. HighCourt आने स्पष्ट केलं की रस्त्याचा हक्क घोषित करणारा तहसीलदारांचा निर्णय योग्य आहे, पण अडथळा काढण्याचा जो आदेश दिलाय तो त्यांच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेरचा आहे.
हम्म. म्हणजे तो रद्द केला.
यातून याचिकाकर्त्यांना न्याय मिळाला, कारण कायद्याचा अर्थ बरोबर लावला गेला. आणि एक क्विक फॅक्ट सांगतो, हा महत्त्वाचा निकाल बारा ऑक्टोबर दोन हजार अकरा रोजी देण्यात आला होता.
तर आजच्या चर्चेतून आपण काय शिकलो? एक, कलम एकशे त्रेचाळीस फक्त रस्त्याचा हक्क ठरवतं. दोन, या कलमाखाली Tahsildar रस्त्यातला अडथळा काढण्याचा आदेश देऊ शकत नाहीत. आणि तीन, अडथळा दूर करण्यासाठी Mamlatdar न्यायालय कायदा एकोणीसशे सहाच्या कलम पाचचा आधार घ्यावा लागतो.
सरकार कायदे आणि योजना तुमच्यासाठीच बनवते, पण खरी ताकद योग्य कायद्याची माहिती घेऊन आपल्या हक्कासाठी जागरूक राहण्यात आहे. चुकीच्या दरवाजावर टकटक करण्यापेक्षा योग्य मार्गाने गेल्यास न्याय नक्की मिळतो.
मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या भागात आपण वारस नोंद आणि त्याचे कायदेशीर नियम यावर सविस्तर बोलणार आहोत. आमच्याशी थेट जोडले जाण्यासाठी आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि हो, हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. तुम्ही कोणाची तरी मदत करून आशीर्वाद मिळवू शकता. आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.